आहे पुण्यातून. पुणे शहरामध्ये आज पुन्हा पावसाची शक्यता आहे. आज आणि उद्या पुणे शहरातील हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे शहरातील अनेक भागात संध्याकाळी मुसळधार पावसाचा अंदाजही व्यक्त करण्यात येतोय. पुणे शहरामध्ये आज दिवसभर कडक ऊन तर संध्याकाळी मात्र पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. त्यामुळे पुणेकरांनी खरं पावसाचा आणि उन्हाचा दोन्हीचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडावं असं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. तर पुणे शहराला पावसाचा ऑरेंज अलर्ट आज देण्यात आलेला आहे. पुणेकरांसाठी ही मोठी बातमी. आणि आता बातमी आहे मान्सून संदर्भातली. येत्या आठ दिवसामध्ये मान्सून अंदमानमध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे. तसंच अवकाळी पाऊस हा एकोणीस मे नंतर ओसरण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागानं वर्तवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण मानू शकतो, कारण आठ दिवसात आता मान्सून अंदमानमध्ये दाखल होतोय. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे आठ दिवसामध्ये आता अंदमानमध्ये मान्सून दाखल होतोय, पण अवकाळी पाऊस मात्र एकोणीस मे नंतर ओसरण्याची शक्यता सुद्धा वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे ही नक्कीच एक मोठी बातमी म्हणावी लागेल. खरं तर यंदा उष्णता प्रचंड आहे, त्यामुळे एकीकडे सगळेजण उकाड्यानं हैराण झालेले आहेत, मात्र अवकाळीचं संकट सुद्धा तितकंच आहे. त्यामुळे शेतकरी राजा कुठेतरी खरं तर चिंतेत सापडला होता. तर एकोणीस मे नंतर आता हा पाऊस ओसरण्याची शक्यता आहे.